या बातमीचे प्रायोजक Spice and Ice Events, Solapur.
नाट्य संमेलनाला Solapur ला झालं होतं. त्यावेळेला माननीय सुशील कुमारजी शिंदे हे केंद्रीय ऊर्जामंत्री होते आणि त्या नाट्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष होते. अठ्ठ्याऐंशीव्या संमेलनानंतर आता शंभरावं पुन्हा Solapur ला आहे. म्हणजे राज्यात सहा ठिकाणी शंभरावं आहे, पिंपरी चिंचवड आत्ताच झालं तसं Solapur ला आहे. त्या संमेलनाला सत्तावीस तारखेच्या उद्घाटनाला त्यांनी स्वतः ते खूप चांगले कलाकार, अनेक महाविद्यालयीन जीवनात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतलेला, अठ्ठ्याऐंशीवा नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष होते, म्हणून आम्ही निमंत्रण द्यायला आलो होतो की तुम्ही सत्तावीस तारखेला उद्घाटन त्याला यावं. या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय विषय नाही.
दादा, खरं तर आता आज सकाळपासून आपण देखील पाहिलं असेल की Sushilkumar Shinde यांनी असं जाहीरपणे वक्तव्य केलेलं आहे की मला भाजपकडून ऑफर आलेली आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी असंच विधान केलेलं होतं. कसं पाहते पक्ष याकडे?
नाही, अशी असं आहे की अधिकृतपणे तर एकोणीसलाही नाही आणि आताही नाही कोणी त्यांना ऑफर दिली नाही. शेवटी नात्याच्या आधारे, रिलेशनच्या आधारे, हाय सुशीलजी येणार की नाही किंवा मुलीला जरी पाठवणार की नाही असं कोणी म्हटलं असेल. नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते ते जगनमित्र आहेत. आताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या, तर त्यातलं समजा कोणी म्हणाला असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार नाही किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार नाही. राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही कधी झालेली, इतकी ती गुप्त असते. इतक्या जाहीरपणे मी आलो आणि सगळे नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो. ते प्युअरली नाट्यसंमेलनाचा विषय होता. जेव्हा केव्हा त्यांची राजकीय भेट होईल, माहीत नाही होईल की नाही, त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार.
पण असे नेते आपल्याकडे
आज आमच्या प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनी जसं म्हटलं की सुशीलकुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज त्या Maharashtra राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की जे ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडे उडवले नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई पण आहे की जी ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत. तर अशी सुसंस्कृत फॅमिली, अशा आक्रमक प्रणित प्रणितीताई त्या भारतीय जनता पार्टी झाल्या तर आम्ही स्वागतच करू. पण अशी कुठलीही ऑफर ना बीजेपीने दिली किंवा अशी कुठलीही इच्छा ना त्यांनी व्यक्त केली.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.